नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजीच्या चालू घडामोडी पाहणार आहोत. तर मित्रांनो, जर तुम्हाला या व्हिडिओची पी डी एफ हवी असेल तर आपलं Telegram चॅनल जॉईन करा, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. या ठिकाणी पहिला प्रश्न आहे, भारतीय वंशाचे शास्त्रज्ञ जय भट्टाचार्य यांची कोणत्या देशाच्या राष्ट्रीय आरोग्य संस्थेच्या संचालकपदी निवड झाली आहे? मित्रांनो, जय भट्टाचार्य उर्फ जयंता भट्टाचार्य यांची अमेरिकेच्या राष्ट्रीय आरोग्य संस्थेच्या डायरेक्टरपदी निवड झालेली आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय एक अमेरिका. ठीक आहे, या ठिकाणी यांची अमेरिकेच्या राष्ट्रीय आरोग्य संस्थेच्या डायरेक्टरपदी निवड झालेली आहे. पुढे पहा, तर या ठिकाणी ही घोषणा जी आहे ती अमेरिकेच्या सिनेटनं केलेली आहे आणि जय भट्टाचार्य हे या संस्थेचे अठरावे संचालक डायरेक्टर बनलेले आहेत. ठीक आहे, दुसरा प्रश्न पहा, I S S F विश्वचषक स्पर्धा दोन हजार पंचवीस कोणत्या देशात होत आहे? या ठिकाणी पहा, I S S F म्हणजे काय, तर इंटरनॅशनल शूटिंग स्पोर्ट्स फेडरेशन या संस्थेकडून घेण्यात येणारी ही स्पर्धा आहे जी दोन हजार पंचवीसच्या तीन एप्रिलपासून सुरू होईल. कुठे सुरू होईल, तर अर्जेंट अर्जेंटिनाची राजधानी ब्युनॉस आयर्स या ठिकाणी सुरू होईल. म्हणजे आपलं उत्तर काय, देश कोणता, पर्याय चार अर्जेंटिना. आणि ठिकाणी विचारलं तर ब्युनॉस आयर्स. ठीक आहे, तर या ठिकाणी पहा, ही स्पर्धा आहे ती अठराशे सत्त्याण्णवला सुरू करण्यात आली होती आणि यावर्षी भारताकडून मनु भाकर, सौरभ चौधरी, सिप्तकुमार सामरा, ईशा सिंग, ऐश्वर्या प्रताप तोमर आणि एलाविनिल वलारिवान हे सहभागी होणार आहेत. ठीक आहे, आता मित्रांनो, हे व्हिडिओ तुम्हाला अगदी फ्रीमध्ये पाहायला मिळत आहेत, त्यामुळे तुमची एक जबाबदारी आहे की व्हिडिओ पाहिल्यानंतर किंवा व्हिडिओ पाहताना व्हिडिओला लाईक करा. एक लाईक करण्यासाठी कोणत्याही प्रकारचे पैसे मोजावे लागत नाही, त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. पुढे पहा, प्रश्न क्रमांक तीन, मार्च दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या राज्य सरकारने केंद्राचा मानवी अवयव आणि ऊतींचे प्रत्यारोपण कायदा स्वीकारला? मित्रांनो, मार्च दोन हजार पंचवीसमध्ये तेलंगणा या राज्यानं केंद्राचा मानवी अवयव आणि ऊतींचे प्रत्यारोपण कायदा स्वीकारलेला आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय एक तेलंगणा. पुढे पहा, याबद्दल माहिती आहे, ही माहिती व्यवस्थित वाचून घ्या. हा जो कायदा आहे तो काय करतो, तर अवयव प्रत्यारोपणाचे नियमन करतो, ज्या अंतर्गत अवयवांची चोरी किंवा अवयवांची तस्करी होऊ दे होऊ दिली जात नाही. ठीक आहे, किंवा त्यामध्ये खरेदी विक्री देखील होऊ दिली जात नाही.
पुढे पहा चौथा प्रश्न, Billie Jean King Cup Asia Oceania group एक टेनिस स्पर्धेचे यजमानपद कोणत्या भारतीय शहराला मिळाले? मित्रांनो, Billie Jean King Cup Asia Oceania group एक टेनिस स्पर्धा आहे ती पहिल्यांदाच भारतातील पुणे या शहरामध्ये होणार आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय चार पुणे. या ठिकाणी पहा ही स्पर्धा जी आहे ती आठ ते बारा एप्रिल दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये पार पडणार आहे. त्याचबरोबर ही स्पर्धा आहे ती पुण्यातील म्हाळुंगे बालेवाडी टेनिस कॉम्प्लेक्स या ठिकाणी होणार आहे. ठीक आहे. या स्पर्धेमध्ये Bharat, New Zealand, Chinese Taipei, हाँगकाँग, Korea आणि थायलंड हे दहा संघ सहभागी होणार आहेत. ठीक आहे. तर भारताकडून अंकिता रैना आणि दुहेरीमध्ये प्रार्थना ठोंबरे या दोघी प्रयत्नशील असणार आहेत, या दोघी सहभागी होणार आहेत. ठीक आहे. पुढे पहा पाचवा प्रश्न, जागतिक रंगभूमी दिन कधी साजरा करण्यात येतो? मित्रांनो, दरवर्षी सत्तावीस मार्च रोजी जागतिक रंगभूमी दिन साजरा करण्यात येतो. म्हणजे आपलं उत्तर पर्याय एक सत्तावीस मार्च. या ठिकाणी पहा याची सुरुवात आहे ती आंतरराष्ट्रीय रंगमंच संस्थेकडून म्हणजेच इंटरनॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ थिएटर्सकडून करण्यात आली होती. कधी करण्यात आली होती? एकोणीसशे एकसष्टला. आणि मित्रांनो यावर्षी याची त्रेसष्टावी आवृत्ती पार पडत आहे. ठीक आहे. पुढे पहा सहावा प्रश्न, कोणत्या राज्यात त्रिभुवन सहकार विद्यापीठ स्थापन करण्यात येणार आहे? मित्रांनो या ठिकाणी पहा लोकसभेनं त्रिभुवन सहकारी विद्यापीठ स्थापन करण्यासाठी ती त्रिभुवन सहकार विद्यापीठ अधिनियम दोन हजार पंचवीस पारित केलेला आहे. ठीक आहे. आणि हे विश्वविद्यालय आहे ते गुजरातमध्ये स्थापित करण्यात येणार आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय दोन गुजरात. या ठिकाणी पहा हे जे नाव आहे ते त्रिभुवनदास पटेल या व्यक्तिमत्वाच्या नावावरून देण्यात आलेलं आहे. आणि मित्रांनो त्यासाठी लोकसभेनं त्रिभुवन सहकारी विश्वविद्यालय विधेयक दोन हजार पंचवीस पारित केलेलं आहे. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक सात, भारताच्या पहिल्या महिला विधी सचिव म्हणून खालीलपैकी कोणाची नियुक्ती झाली आहे? मित्रांनो या ठिकाणी पहा पहिल्यांदाच भारताच्या विधी सचिव पदावर महिला विराजमान झालेली आहे. आणि मित्रांनो त्या महिलेचं नाव आहे अंजू राठी. म्हणजे आपलं उत्तर पर्याय एक अंजू राठी. या ठिकाणी पहा सुजाता सौनिक कोण आहेत? महाराष्ट्राच्या मुख्य सचिव, महाराष्ट्राच्या पहिल्या महिला मुख्य सचिव. ठीक आहे. याबद्दल माहिती या ठिकाणी दिलेली आहे, वाचून पहा. या ठिकाणी अंजू राठी राणा यांनी दोन हजार सतरामध्ये कायदा मंत्रालयात सहसचिव म्हणून पदभार स्वीकारला होता. तर याआधी त्यांनी दिल्ली सरकारमध्ये अठरा वर्ष सरकारी वकील म्हणून कार्यरत होत्या, दिल्ली सरकारमध्ये किंवा दिल्ली उच्च न्यायालयामध्ये. ठीक आहे. पुढे पहा आठवा प्रश्न, भारतातील सर्वोत्कृष्ट सहकारी साखर कारखान्याचा वसंतदादा पाटील पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणत्या साखर कारखान्याला देण्यात आला? मित्रांनो दोन हजार पंचवीसचा वसंतदादा पाटील पुरस्कार आंबेगाव येथील भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याला देण्यात आलेला आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय दोन. ठीक आहे, तर या ठिकाणी पहा, या पुरस्कारांचे वितरण आहे ते केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा यांच्या हस्ते होणार आहे. आणि सध्या साखर संघाचे अध्यक्ष कोण आहेत? हर्षवर्धन पाटील. आता या ठिकाणी आपण महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव ऑलरेडी करत आहोत. त्यासोबतच जर तुम्हाला पोलीस भरती, तलाठी भरती या परीक्षांसाठी दररोज शंभर प्रश्नांची क्विज सोडवायची आहे तर त्यासाठी काय करायला लागेल, तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून आपलं Telegram चॅनल जॉईन करायला लागेल, कारण आपण आपल्या Telegram चॅनलवर दररोज सरावासाठी शंभर प्रश्न देत आहोत. त्यामुळे जर तुम्हाला असं वाटत असेल की जास्तीत जास्त सराव करावा तर तुम्ही ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचचं Telegram चॅनल नक्की जॉईन करा. आपल्या चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यासोबतच आपलं चॅनल जॉईन करण्याचा आणखी एक फायदा होणार आहे की आपल्याला सराव प्रश्नांसोबतच दररोज महत्त्वाच्या अपडेट्स आणि चालू घडामोडी यांचा देखील सराव करता येणार आहे. त्यामुळे जर तुम्ही स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करत आहात तर आपलं चॅनल नक्की जॉईन करा. चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. लिंक जर ओपन होत नसेल तर दिलेल्या नंबरवर जॉईन असा मेसेज पाठवा. पुढे पहा प्रश्न क्रमांक नऊ, सी ड्रॅगन दोन हजार पंचवीस हा नौदल सराव कोणत्या देशाकडून आयोजित करण्यात आला होता? या ठिकाणी पहा, सी ड्रॅगन दोन हजार पंचवीस हा नौदल सराव आहे तो अमेरिकेनं आयोजित केला होता. म्हणजे आपलं उत्तर पर्याय चार, सॉरी पर्याय तीन. तर या ठिकाणी पहा, हा जो आहे तो पाणबुडी विरोधी नौदल सराव आहे, ज्यामध्ये अमेरिका, ऑस्ट्रेलिया, जपान आणि दक्षिण कोरिया हे देश सहभागी झाले होते. त्याचबरोबर मित्रांनो, हा जो सराव आहे तो चार ते एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये पार पडला. याचं आयोजन अमेरिकेकडून करण्यात आलं होतं. ठीक आहे, पुढे पहा दहावा प्रश्न, रंग दे गुलाल प्रदर्शन कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आले होते? मित्रांनो, रंग दे गुलाल प्रदर्शन किंवा प्रदर्शनी आहे ती यावर्षी दुबई या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. म्हणजे आपलं उत्तर पर्याय दोन, दुबई. ठीक आहे, पुढे पहा अकरावा प्रश्न, चंद्रयान चार कोणत्या वर्षी अवकाशात सोडण्यात येणार आहे? मित्रांनो, चंद्रयान चार आहे ते दोन हजार सत्तावीसला अवकाशात सोडण्यात येईल. म्हणजे आपलं उत्तर पर्याय तीन. पुढे पहा, चंद्रयान एक दोन हजार आठ, चंद्रयान दोन दोन हजार एकोणीस, चंद्रयान तीन दोन हजार तेवीस, चंद्रयान चार दोन हजार सत्तावीस आणि चंद्रयान पाचसाठी मंजुरी मिळालेली आहे आणि त्यासाठी भारत आणि जपान संयुक्तपणे काम करतील. ठीक आहे, पुढे पहा बारावा प्रश्न, दोन हजार पंचवीसच्या जागतिक आनंद अहवालात भारत कितव्या क्रमांकावर आहे? मित्रांनो, दोन हजार पंचवीसच्या जागतिक आनंद अहवालात भारत आहे तो एकशे अठराव्या क्रमांकावर आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय दोन. ठीक आहे, या ठिकाणी पहा हा अहवाल आहे तो एकशे सत्तेचाळीस देशांसाठी प्रसिद्ध करण्यात आला. म्हणजे या यादीमध्ये एकशे सत्तेचाळीस देश होते. ठीक आहे, आणि मित्रांनो हा कोणी प्रकाशित केला तर ऑक्सफर्ड विद्यापीठामधील वेल बीइंग रिसर्च सेंटरनं हा अहवाल प्रकाशित केलेला आहे. तर या ठिकाणी यावर्षी भारत आहे तो एकशे अठराव्या क्रमांकावर आहे. मागच्या वर्षी भारत एकशे सव्वीसाव्या क्रमांकावर होता. ठीक आहे, म्हणजे भारताची प्रगती सुरू आहे. तर या अहवालामध्ये पहिले पाच देश कोणते आहेत? फिनलंड, डेन्मार्क, आइसलँड, स्वीडन आणि नेदरलँड्स. तर या ठिकाणी पहा फिनलंड हा देश सलग आठव्या वर्षी पहिल्या क्रमांकावर आहे. तसेच भारताशेजारील देशांची काय स्थिती आहे? तर चीन अडुसष्टाव्या क्रमांकावर, नेपाळ ब्याण्णवाव्या, पाकिस्तान एकशे नवाव्या, श्रीलंका एकशे तेहतीस आणि बांगलादेश एकशे चौतीस. ठीक आहे, म्हणजेच चीन, नेपाळ, पाकिस्तान देखील आपल्या पुढे आहेत. ठीक आहे, पुढे पहा प्रश्न क्रमांक तेरा, प्रित्झकर आर्किटेक्चर पुरस्कार दोन हजार पंचवीस वास्तुकार लियू जियाकुन यांना देण्यात आला. हे कोणत्या देशातील आहेत? मित्रांनो, आर्किटेक्चर क्षेत्रातील सर्वात मोठा मानला जाणारा प्रित्झकर आर्किटेक्चर पुरस्कार दोन हजार पंचवीस आहे तो चीनमधील वास्तुकार लियू जियाकुन यांना देण्यात आलेला आहे. म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी काय? पर्याय तीन, हा पुरस्कार आहे तो चीनमधील लियू जियाकुन यांना देण्यात आलेला आहे. ठीक आहे, लियू जियाकुन आहेत ते चीनमधील आहेत. या ठिकाणी पहा हा पुरस्कार जो आहे तो जगातील सर्वात मोठा आर्किटेक्चर पुरस्कार आहे. ठीक आहे, याची स्थापना एकोणीसशे एकोणऐंशीला करण्यात आली होती आणि पहिला पुरस्कार आहे तो एकोणीसशे एकोणऐंशीला फिलिप जॉन्सन यांना देण्यात आला होता. तसेच दोन हजार अठराला पहिली भारतीय व्यक्ती बाळकृष्ण दोशी यांना हा पुरस्कार मिळाला होता. ठीक आहे, म्हणजे आतापर्यंत फक्त एका भारतीय व्यक्तीला दोन हजार अठरा साली हा पुरस्कार मिळालेला आहे. तर या पुरस्कारामध्ये काय मिळतं? एक लाख अमेरिकन डॉलर, कांस्य पदक आणि प्रमाणपत्र. ठीक आहे, पुढे पहा प्रश्न क्रमांक चौदा, नुकतेच डॉक्टर शंकर विनायक राव यांचे निधन झाले, हे कोणत्या संघटनेशी संबंधित होते? मित्रांनो, डॉक्टर शंकर विनायक राव हे काय होते? आर एस एसचे प्रचारक होते. म्हणजे आपलं उत्तर पर्याय एक हे आर एस एसशी संबंधित होते. ठीक आहे, यांचा जन्म एकोणीसशे तेहतीसला नागपूरमध्ये झाला आणि मृत्यू दोन हजार पंचवीसला नागपूर येथे झाला. ठीक आहे, पुढे पहा प्रश्न क्रमांक पंधरा, नुकतेच ट्रस्टवर्दी कविता संग्रहाला पुढे पहा प्रश्न क्रमांक पंधरा, नुकतेच ट्रस्टवर्दी कविता संग्रहाला महाराष्ट्र राज्य हिंदी साहित्य अकादमीने सुवर्ण पदक दिले. हा कविता संग्रह कोणाचा आहे? मित्रांनो, ट्रस्टवर्दी हा कविता संग्रह आहे कृष्ण प्रकाशांचा, म्हणजे आपलं उत्तर पर्याय दोन. यांच्या या पुरस् कविता संग्रहाला महाराष्ट्र राज्य हिंदी साहित्य अकादमीचं सुवर्ण पदक मिळालं आहे. ठीक आहे. कविता संग्रहाचं नाव काय? ट्रस्टवर्दी. लेखक कोण किंवा कवी कोण? कृष्ण प्रकाश. ठीक आहे. हे कोण आहेत? I P S अधिकारी आहेत. ठीक आहे. पुढे पहा सोळावा प्रश्न, डोपिंग प्रकरणी दोषी आढळल्यामुळे अर्चना जाधव हिच्यावर चार वर्षांची बंदी घालण्यात आली. ही कोणत्या खेळाशी संबंधित आहे? मित्रांनो, डोपिंग प्रकरणात दोषी आढळल्यामुळे अर्चना जाधव हिच्यावर चार वर्ष बंदी घालण्यात आलेली आहे, म्हणजे तिला चार वर्ष कोणताही खेळ खेळता येणार नाही. तर मित्रांनो, ही भारताची लॉंग डिस्टन्स रनर आहे, म्हणजे काय? धावपटू आहे. म्हणजे आपलं उत्तर काय? ही धावणे या खेळाशी संबंधित आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय एक. ठीक आहे. तर मित्रांनो, हे होते आजचे चालू घडामोडींवरील प्रश्न. जर तुम्हाला आजचे प्रश्न आवडले असतील, प्रश्नांची माहिती समजली असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. तसेच याचसारखे आणखी व्हिडिओ पाहून चालू घडामोडींचा आणि इतर विषयांचा सराव करण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात येणारे व्हिडिओ आणि इतर माहिती तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचावी यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूयात पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.